म्हैशाळ घटनेतील कुटुंबियांची पालकमंत्री सुरेश खाडे यांनी घेतली भेट. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करू, शासनाकडून मदतीचं आश्वासन. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी म्हैशाळ घटनेतील पीडित कुटुंबाला भेट देऊन सांत्वन केलं व रुग्णालयात उपचारासाठी दाखल असणाऱ्या मुलींचीही विचारपूस केली. तर यावेळी दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी केल्या आहेत.
मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे तिघांचा निष्पाप बळी गेलाय. यात तेरा वर्षाच्या शाळकरी मुलाचाही समावेश आहे. आज सकाळी दोघे जण जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेले असता विद्युत तार तुटली होती. या तारेला स्पर्श झाल्याने दोघांचा मृत्यू झाला, तर आपले वडील शेतात कोसळल्याने ते दिसून आल्यानंतर तो पाहण्यासाठी गेला असता दोन मुलांनाही जोराचा झटका बसला. या साईराजसह एकूण तिघे दगावले असून एक मुलगा गंभीर जखमी आहे. दरम्यान पालकमंत्री सुरेश खाडे यांनी पीडित कुटुंबाला भेट देऊन सांत्वन केलं व रुग्णालयात उपचारासाठी दाखल असणाऱ्या मुलाचीही विचारपूस केली. तर यावेळी दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी केल्या आहेत. संबंधित विभाग किती हलगर्जीपणा करतो याचे हे उदाहरण असल्याची भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
मिरज तालुका म्हैसाळ गावी शेतकरी शेतात काम करत असताना विजेची तुटलेली वायर पडून पाण्यामध्ये पावसाचं पाणी साचल्याच्या पाण्यामध्ये त्याचा संवर्ध झाला आणि मुलगा काम करत असताना मुलाला शॉक लागला म्हणून त्याचा चुलत भाऊ तिथे गेला. चुलत भाऊ गेल्यानंतर त्याला शॉक लागला, त्यानंतर त्याचे वडील गेले, नातू गेला. असे तिघंजण परिसनाथ वनमोरे चाळीस वर्षाचे आहेत, साईराज वनमोरे तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि प्रदीप वनमोरे हा पस्तीस वर्षाचा मुलगा आहे. आणि त्याच्याबरोबर एक छोटा मुलगा चौदा वर्षाचा हेमंत वनमोरे हा त्यांच्या मदतीला गेल्यानंतर त्यालाही शॉक लागला, पण त्याला ॲडमिट केलेलं आहे, तो व्यवस्थित जरा परिस्थितीमध्ये आता व्यवस्थित परिस्थितीमध्ये आहे. हे सगळं होत असताना बघितलं, ही दुर्दैवी घटना घडली. त्याच्या अगोदर तिथल्या लोकांनी एम एस सी बीला फोन केला होता. फोन केल्यानंतर एम एस सी बीने फोन उचलला आणि फोन उचलल्यानंतर एम एस सी बीनं रिप्लाय केला की तुमचं बिल पेड झालेलं नाही आहे, बिल पेड झालेलं नाही, त्यामुळं आम्ही ह्याला काय करू शकत नाही आहे. हे अर्ध्या तासाच्या अगोदरच घडलं आणि अर्ध्या तासाच्या नंतर हा अपघात झाला, हा दुर्दैवी अपघात झाला. म्हणजे एम एस सी बी किती कार्यक्षम आहे, एम एस सी बी कशी काम करते हे आपल्याला त्यामध्ये दिसून आलं. ही गोष्टी आत्ताचीच गोष्ट अशी नाही, बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडत आहेत. त्यामुळं एम एस सी बीनं सक्षम राहायचं, ह्याचा सर्वे होईल आणि याचा सर्वे होत असताना जे दोषी असतील त्यावर कडक कारवाई केली जाईल. कोण अधिकारी असतील, कोण त्याला कारणीभूत असतील, त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. तर त्या दृष्टिकोनातून ही दुर्दैवी घटना घडली. तीन मृत्यू झाले तिथं. एक मुलगा सिरियसमध्ये आहे आता, पण तो आता मी त्याला भेटून आलो, तो आता व्यवस्थित आहे, डोळे बिळे उघडतोय तो आणि त्याच्या भावना तो व्यक्त करतोय, पण त्यालाही ते फिलिंग आहेत सगळ्या. हे आमच्याबरोबर त्यांचे आजोबा आहेत, ह्या मुलांचे सगळ्यांचे आजोबा आहेत. काय करायचं आजोबांना?
हे दुर्दैवी आहे. हे आयुष्यात असं कधी घडूच नाही आहे. आजासमोर आजोबासमोर नातूचं असं होणं हे उचितच नाही आहे, हे घडू नाही आहे कधी. हे असा देव कसा कोपतो हा एक उदाहरण. तर त्या दृष्टिकोनातून आज त्या कुटुंबियांना खूप मोठा आघात झालेला आहे. परमेश्वर त्यांना ताकद देव, आजोबांना ताकद देव की परत कुटुंब व्यवस्थित राहण्यासाठी. आज पालकमंत्री या नात्यानं आम्ही सगळे लोक, जिल्ह्यातले सगळे लोक असू द्या, तालुक्यातले सगळे लोक, आम्ही त्यांच्या कुटुंबाबरोबर आहोत. मी आज मुख्यमंत्री सहाय्य निधीतून प्रत्येक मृत्यूला पाच लाख रुपये डिक्लेअर करतो आणि पाच लाख रुपये त्यांना द्यायची आम्ही व्यवस्था ताबडतोब करू. आणि तेही मी देवेंद्र भाऊशी बोललो, त्यांनी ताबडतोब इन्क्वायरी चालू केली तिची, काय असं घडलं काय घडलं त्या दृष्टिकोनातून. आणि त्यांनी डिक्लेअर केले की तुम्हाला वाटेल ते तुम्ही डिक्लेअर करा, तर माझ्या वतीने मी पाच लाख तुम्हाला प्रत्येक मृत्यूच्या याला पाच लाख रुपये डिक्लेअर करतो. आणि ह्या पाच लाखांना काय आपला मुलगा येत नाही, काय येत नाही, पण शासनाची भूमिका असते काहीतरी मतीचा हात द्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून थोडा मतीचा हात दिलेला आहे. आणि इन्क्वायरी झाल्यानंतर काय निष्पन्न होईल त्यावरती त्यावरती आमचा क्लेम असेल आणि तो क्लेम द्यायची व्यवस्था मी करेन. त्या दृष्टिकोनात माझे प्रयत्न असतील एवढंच मी आपल्याला सांगतो.
भाऊ, दुसरा मुद्दा, म्हैसाळमध्ये आज एक कार्यक्रम होता, तो कार्यक्रम रद्द केला असं माहिती मिळाली आहे, तर त्याच्याबाबत तुमचं.
म्हैसाळ हो, म्हैसाळमध्ये एक कार्यक्रम मी ठेवला होता. पुण्या तालुक्यातल्या वारकरी संप्रदायाचा एक मेळावा ठेवला होता. त्यासाठी तुकाराम महाराजांचे तेरावे वंशज मोरे साहेब आले होते तिथं. आमचे बंधू अशोक खाडे तिथं आले होते. पण असंच घडल्यानंतर कार्यक्रम होणं उचित नाही आहे, तर तो कार्यक्रम मी कॅन्सल करून टाकला.
मग अनेक ठिकाणी शेतातून विजेचे तार गेले आहेत, त्याच्यावर सर्वे करून ते उपाययोजना करू.
नाही नाही मी आता ताबडतोब एम एस सी बीला सांगेन की अशा परिस्थितीत कुठं कुठं शेतामध्ये तार असतील, लूज असतील आणि कुठं डॅमेज झाले असेल, ताबडतोब दुरुस्तीसाठी आपण ताबडतोब घ्यायचं आहे. ते थोडं असं घडलं नाही पाहिजे ही दक्षता आपण घ्यावी. जर काय घडलं तर आपण त्याला कारणीभूत असाल.
लवकरात लवकर शासनाकडून मदत मिळवण्याचे आश्वासन यावेळी त्यांनी दिलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.